मालेगाव सटाणा नाका परिसरातील वृंदावन नगर ओसिया नगर रस्त्याचे काम अतिक्रमणामुळे रखडले होते. याबाबत स्थानिक रहिवाशांनी माननीय आयुक्त तथा प्रशासक श्री रवींद्र जाधव साहेबांची भेट घेत रखडलेल्या रस्त्याबाबत व अतिक्रमणाबाबत त्यांना अवगत केले. आयुक्त साहेबांनी स्थानिक नागरिकांच्या तक्रारीची दखल घेत तात्काळ अतिक्रमण तोडण्याचे आदेश संबंधित विभागास दिले.
बांधकाम परमिशन द्या, विषय संपवा. आम्ही अतिक्रमण नाही काढणार.
संबंधित अतिक्रमण विभागाने पोलीस प्रशासनाच्या मदतीने रखडलेले अतिक्रमण आज काढून टाकले. त्यामुळे रस्त्याने आज मोकळा श्वास घेतला. याबाबत स्थानिक रहिवाशांनी मनपा व पोलीस प्रशासनाचे आभार व्यक्त केले. अतिक्रमण काढल्यामुळे रस्ता पूर्णपणे मोकळा झाला आहे. आता हा रस्ता मालेगाव महानगरपालिकेने त्वरित करावा ही मागणी स्थानिक नागरिकांनी केली आहे.
बोल अंबे की जय, कालिका माते की जय, सप्तशृंगी माते की जय.
वृंदावन नगर आणि ओसिया नगरचा रस्त्याचं एक काम थांबलेलं होतं अतिक्रमणाचं. त्या आज आम्ही आयुक्त साहेबांकडे गेल्यानंतर आयुक्त साहेबांनी ताबडतोब ऑर्डर दिली आणि ते काम आमचं सक्सेसफुली झालं. आज ते सगळं अतिक्रमण तुटले आणि त्याच्यामध्ये जी आम्हाला अडचण आली ते पण या पोलीस लोकांना त्यांना बोलून आम्हाला ती अडचण दूर करावी लागली. पोलिसांचं पण सहकार्य मिळालं आणि आपले जे महानगरपालिकाची जी टीम होती त्यांनी पण खूप सहकार्य केलं. त्याच्यामुळे आज हा रस्ता एकदम मोकळा झाला. आणि आता आमची एकच रिक्वेस्ट आहे का याच्यानंतर नगरपालिकाने त्वरित रस्त्याचे काम करावे, हीच आमची विनंती. तर मदन बापू पण इथे आले होते, त्यांनी पण मदत केली. सगळ्यांचं सगळ्यांचं सहकार्य झालं. सगळ्यांना आम्ही धन्यवाद करतो.
आजच्या दिवशी जे राहिलेलं अतिक्रमण काढलं त्याच्यात सगळ्यात मोठा मीडियाचा पण सहभाग आहे. त्यांनी ही बातमी लावून धरली आणि त्यांनी वारंवार नागरिकांच्या वतीने ही मालेगाव महानगरपालिका असू देत या अतिक्रमण विभाग असू देत यांना पण पाठपुरावा केला, प्रश्न केले आणि त्याच्या कारवाई संदर्भात सगळी कारवाई झाली. आजची जी कारवाई झाली, आपली गणपती सुरुवात झाली होती, आज आपला नवरात्र उत्सव चालू आहे. नवरात्र उत्सवामध्ये दुर्गेच्या कृपेने आज पूर्ण सगळा रस्ता मोकळा होण्याचा सगळं दिसत आहे. त्याच्यामध्ये मालू मालेगाव महानगरपालिकेचे आयुक्त साहेब तसेच सगळे अतिक्रमण विभागाचे कर्मचारी, त्याच्या व्यतिरिक्त आपल्या मालेगाव छावणी पोलीस स्टेशनचे प्रशासकीय अधिकारी आणि सर्वात मोठा जो सहभाग होता, जो उठाव केला आमचे सगळे रहिवासी नागरिक. मी सर्व रहिवासी नागरिकांतर्फे आपल्या सगळ्यांचे मनपूर्वक आभार मानतो. धन्यवाद.
धन्यवाद.